नमस्कार, मी साधना, Maza Awaj मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त संत तुकाराम नगर पिंपरी येथे अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याबाबतची पाहूया सविस्तर बातमी.
अयोध्येमध्ये आज प्रभू श्रीरामांचं प्राणप्रतिष्ठा झाली, मूर्तीची स्थापना झाली. देशातल्या करोडो लोकांच्या मनामध्ये आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं. एक दिवाळीसारखाच उत्सव हा आज संपूर्ण देशभर साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून पिंपरी चिंचवड शहरातल्या श्रमिकांसाठी या आमच्या संत तुकाराम नगर, वल्लभनगर, कासारवाडी, खराळवाडी, नेहरू नगर या सर्व परिसरातील हजारो त्या ठिकाणी कामगार वर्ग, रहिवाशी वर्ग, व्यापारी वर्ग हा मोठ्या उत्साहानं आज या सोहळ्यामध्ये सहभागी झाला. श्री गणेश मंदिरामध्ये आम्ही अगदी 2 दिवसाच्या तयारीमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला. श्री गणेशाचं मंदिरामध्ये श्री गणेशाचं अभिषेक करून सुरुवात केली. त्यानंतर रामलल्लाच्या मूर्तीचं पूजन केलं. रामरक्षाच्या पठणाला इथल्या सर्व माझ्या माता भगिनी उपस्थित होत्या. 10 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत महाअभिषेक आणि होम हवन याचा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात झाला. आमचे चिरंजीव अनिकेत भोसले, त्यांच्या पत्नी सुविद्य पत्नी काव्या यांनी होम हवनचा सहभाग घेऊन त्या ठिकाणी तो सोहळा अतिशय आनंदात पार पाडला. संपूर्ण संत तुकाराम नगर, वल्लभनगर, महेशनगर कामगार वर्गामध्ये प्रचंड जल्लोष, जवळपास 3000च्या वर या ठिकाणी आबालवृद्ध विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. आत्ताही भजनाचा कार्यक्रम चालू आहे. अभिषेकानंतर होम हवनाचा कार्यक्रम झाला, महाआरती झाली. खासदार अमर साबळे, त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत प्रमुख मिलिंदजी देशपांडे साहेब हे प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमाला आम्हाला लाभले. अनेक मान्यवर शहरातले या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि या आनंद उत्सवामध्ये सहभाग घेतला. आज आनंदाचा दिवस आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो हा एक वेगळा करिश्मा म्हणायचं करून दाखवला. त्यामुळे सर्व भक्तिमय असा देश झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये रामराज्य येवो, श्रमिकांना न्याय मिळो, शेतकऱ्यांना न्याय मिळो, तरुणांना विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळो, व्यापाऱ्यांचं जीवन फुलो अशाच अपेक्षा व्यक्त करतो. विद्यार्थ्यांची स्वप्न पूर्ण हो या सर्व अपेक्षा व्यक्त करून रामराज्य या अर्थानं यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
बेल बटन दाबा आणि अशा आणखीन घडामोडी पाहत राहण्यासाठी पाहत रहा Maza Awaj.